श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे पाचव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण पंचमी, गुरुवार, दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिनांक सात एक एकोणीसशे नव्वद रोजी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, पुष्कळ लोक धर्माचरण करतात पण ते शास्त्राला धरून आहे किंवा नाही हे कसे समजावे? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की पुष्कळ लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव असतो. देवासाठी तसेच स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी करण्याची त्यांची इच्छाही असते, परंतु नेमके काय करावे हेच कळत नाही. अशावेळी बाहेरच्या पुस्तकात वाचून, कधी इतरांचे ऐकून तर कधी स्वतःच्या मर्जीप्रमाणे तो आचरण करू लागतो. परंतु हे बरोबर आहे किंवा नाही हे त्याला तपासून घेता येत नाही व तो चुका करीत राहतो. जर कोणा भक्ताची योग्य गुरूंशी भेट झाली नाही तर त्यांना धर्मग्रंथ पाहावे लागतात. तोच एक पर्याय शिल्लक राहतो. आमच्यासारख्या साक्षात्कारी गुरुमुखातून जे ऐकायला मिळेल ते शास्त्राला धरून असते, कारण संपूर्ण शास्त्र अवगत झाल्याशिवाय गुरुपद येत नाही. ते भक्तांना माहिती देताना शास्त्राप्रमाणेच बोलतील, शास्त्राबाहेर काही बोलणार नाहीत, चुकीची माहिती कधीही देणार नाहीत. काही लोकांच्या जीवनामध्ये गुरूंची भेट फार उशिरा होते. साधकाने गुरुभेट होण्यापूर्वी तो जी उपासना करीत असेल किंवा जे काही इतर करीत असेल ते गुरूंच्या कानावर घालून तपासून घ्यावे. त्या गोष्टीला मान्यता मिळाली तरच ते मार्गी लागले असे समजावे, अन्यथा हे सर्व वाया गेले असे समजावे. गुरुभेटीनंतर जे मार्गदर्शन होईल त्याचे देखील आचरण करताना गुरूंकडून तपासून घ्यावे लागते. आपले आचरण योग्य की अयोग्य हे समजून घ्यावे लागते. असे केले नाही तर बैलगाडी ओढल्यासारखे होईल. गुरुपरंपरा ही सर्वश्रेष्ठ परंपरा आहे. ह्या परंपरेमध्ये उपासना सांगण्या अगोदर सर्व अटी व्यवस्थित समजून सांगितल्या जातात व नंतरच आचरणास परवानगी दिली जाते. त्यामुळे कुठेच गैरसमज किंवा अज्ञान शिल्लक राहत नाही. समजा व्यवस्थित समजून घेतलं नाही व अपूर्ण माहितीवर उपासना करीत राहिलं तर पदरात काहीच पडत नाही व पुढे नास्तिकपणा वाढतो व भक्त म्हणतो की देवाची कृपा होत नाही. अशा रीतीने त्याच्या मनात वैफल्याची भावना निर्माण होते व त्यामुळे तो नास्तिक बनतो.
त्यानंतर तो लवकर आस्तिक बनत नाही. गुरुकृपेशिवाय व गुरुमुखाशिवाय मंत्र घेता येत नाही. गुरुकृपा व गुरुमुखाशिवाय त्या शब्दाला मंत्राचे स्वरूप येत नाही. साधकाला आचारही त्यांच्याकडून ऐकावे लागतात. काही वृद्ध माणसांचा भाव भोळा असतो. देवाचे काहीतरी करावे अशी त्यांची इच्छा असते. भाव भोळा असला तरी कृती चुकीची नसावी. भोळा भाव पाहून लाखात एखाद्याला परमेश्वर भेटूनही जातो, परंतु सर्वांच्याच बाबतीत असे होत नाही. गुरु करताना फार विचार करून नंतरच त्यांच्याकडून दीक्षा घ्यावी लागते. आजकाल लोक अगतिक झालेले असतात. स्वतःच्या भोळ्या भावातून ते अंगात येणाऱ्याला, कीर्तन करणाऱ्याला किंवा प्रवचन करणाऱ्याला गुरु मानतात, गुरु करतात. अशांना गुरुस्थानी मानणे चुकीचे आहे. ह्या चुकीचे परिमार्जन करणारी योग्य व्यक्ती त्या सामान्य लोकांच्या जीवनात येईलच असे नाही. दोन तीन महिन्यापूर्वी सामान्य लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या एका सामान्य गुरुचे निधन झाले. भावनेच्या भरात लोकांनी त्याचे दहन करण्याऐवजी दफन करून, म्हणजे मृतदेह जमिनीत पुरून त्यावर समाधी बांधली. खरं तर असे करायला नको होते, कारण ते अगदी सामान्य गुरु होते. त्यांना शेवटपर्यंत काहीही प्राप्त झाले नव्हते. त्यांनी कोणाची निंदा केली नसेल किंवा कोणाचे नुकसान केले नसेल म्हणून त्यांना महापुरुष कसे समजावे? सामान्य माणसाच्या मृतदेहावर समाधी बांधणे ही शास्त्राविरुद्ध घटना आहे. याचा काही ना काही त्रास अवश्य होईल. सामान्य माणसाचे मृत्यूनंतर दहनच करावे, त्याशिवाय मृतदेह पवित्र होत नाही. आपल्या धर्मात अग्निसंस्कार ही शेवटचा पवित्र संस्कार मानलेला आहे. इतके महत्त्व त्या संस्काराला दिले आहे. तेव्हा तुम्ही जे आचरण करता ते गुरूंना सांगून त्यांची संमती घेऊन नंतरच आचरणात आणावे, म्हणजे श्रम व वेळ वाया जाणार नाही. पुढील प्रश्न आहे, अपत्य न होण्याची कारणे कशी दूर करावीत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अपत्य न होणे, गर्भधान होऊन गर्भ न राहणे, आईच्या पोटात चार सहा महिने गर्भ वाढून नंतर आपोआप गर्भपात होणे, मूल जन्मल्यानंतर एक दोन महिन्यात किंवा एक दोन वर्षात जाणे, जन्मलेल्या मुलात व्यंग असणे, काही वेळा अर्धवट बुद्धीचे अविकसित मूल जन्माला येणे, हे सर्व घराण्याचे दोष आहेत. हे सर्व दोष अनुवांशिक आहेत व ते सर्व राहूचे दोष मानले जातात. कुंडली पाहिल्यानंतर हे सर्व चटकन लक्षात येते.
काही लोकांना अधिकारामुळे किंवा अन्य कारणाने अकल्पितपणे जास्त पैसा मिळतो, त्यामुळे ते स्वतःला फार शहाणे समजू लागतात. अशा एका ऑफिसरच्या मोठ्या मुलाचे पंधरा वर्षांपूर्वी लग्न झाले. त्यावेळी त्याचे वय तरुण होते. त्याशिवाय वडिलांनी कमवून ठेवलेला पैसाही भरपूर होता. तो स्वतःला कर्तृत्ववान समजत होता. तो स्वतः म्हणायचा की मी देवाधर्माला मानत नाही, जर संतती झाली नाही तर डॉक्टरना दाखवू व इलाज करू, परंतु अंधश्रद्धेने कोणाही साधू संताकडे जाणार नाही. लग्नानंतर पंधरा वर्षे वाट पाहूनही संतती होईना व पुढे वंश बंद होईल या भीतीने तो मुलगा माझ्याकडे दर्शनाला आला व माझ्यापुढे समस्या मांडली की पतीपत्नी दोघांच्याही डॉक्टरांनी सर्व प्रकारच्या चाचण्या घेतल्या आहेत, ऑपरेशन केले आहे, अनेक प्रयत्न करूनही कोणते संतान होत नाही. देशी विदेशी डॉक्टर केले, वैद्य हकीम केले, सर्व प्रकारची औषधे झाली, परंतु यश येत नाही, तर आता काय करावे? स्वतःचा अहंकार व अधिकार विसरून तो जेव्हा मला शरण आला तेव्हा मी त्याला मार्गदर्शन केले की महाराष्ट्रात दोन ठिकाणे आहेत, नाशिक किंवा नृसिंहवाडी, इथे जाऊन त्रिपिंडी श्राद्ध करावे लागेल. त्यासाठी अंदाजे चार ते पाच हजाराचा खर्च येतो. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तीन दिवस मुक्काम करावा लागतो, तीनही दिवस सुतक पाळावे लागते. घरातील सर्वांनाच सुतक पाळावे लागते. जसे घरातील व्यक्ती गेली तर दहा बारा दिवस किंवा तेरा दिवस सुतक पाळतात, त्याप्रमाणे हे पाळावे लागते. आजकाल अशा रीतीचे विधी व संस्कार करणारा ब्राह्मण वर्ग क्षेत्राच्या ठिकाणी कमी होत चाललेला आहे, याची खंत वाटते. श्री गुरुदेव दत्त. या खुलाशाच्या उत्तरार्धाचा भाग पुढील भागात पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.